शोषितांचा, वंचितांचा आणि पीडितांचा आवाज म्हणजे We People News. आत्ताच सबस्क्राईब करा.
नाशिक जिल्ह्यातील येवला या ठिकाणी प्रसाद खैरनार या मातंग समाजाच्या तरुणाला झुंडीने बेदम मारहाण करण्यात आलेली आहे. ही जीवघेणी मारहाण होती. मॉब लिंचिंग सारखा प्रकार आहे. या घटनेतील सर्व आरोपींना तात्काळ अटक झाली पाहिजे. पीडित कुटुंबाला पोलीस संरक्षण मिळालं पाहिजे. एवढंच नाही तर या ठिकाणी या घटनेत ॲट्रॉसिटी ॲक्टचा गुन्हा दाखल केलेला नाही. महिलांना सुद्धा मारहाण करण्यात आली, तीनशे चोपन्नचा गुन्हा दाखल करण्यात आलेला नाही. पीडित कुटुंब भयभीत आहे. मारहाण केलेल्या तरुणाचा जो व्हिडिओ आहे तो व्हिडिओ बनवून गुन्हेगारांनी व्हायरल केलेला आहे. ही जातीय गुंडागर्दी आहे. येवला पोलिसांनी जर आरोपीला पाठीशी घातलं तर याच्यात आम्ही कुणाचीच खैर करणार नाही. या घटनेला घेऊन ऑल इंडिया पॅन्थर सेना राज्यव्यापी आंदोलन छेडणार आहे. नाशिकच्या एसपींनी तात्काळ दखल घेऊन पीडित कुटुंबाची भेट घ्यावी आणि या अमानुष मारहाणीतील आरोपींना अटक करण्यासाठी तात्काळ रिझल्ट द्यावा. संबंधित पोलीस स्टेशन जर कोणत्या स्थानिक नेत्याच्या दबावाखाली प्रकरण दडपण्याचा प्रयत्न करत असेल तर एसपींनी त्याची सुद्धा दखल घ्यावी. गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी या घटनेची दखल घेतली पाहिजे. मातंगांना झुंडीनी मारहाण होते. मातंग समाजाला आमदारकी दिली म्हणून मतासाठी राजकारणापेक्षा मातंग समाजावरती होणारा अन्याय रोखला पाहिजे, अशी मागणी ऑल इंडिया पॅन्थर सेना करत आहे.